तर नागपंचमी स्पेशल आपण गहू न भिजवता मस्तपैकी गव्हाची खीर बनवलेली आहे आम आणि आमटी पण बनवलेली आहे तर गव्हाची खीर आणि पूर्णाचे कानोले हो आज आप आपण नागपंचमीसाठी बनवलेले आहेत तर तुम्ही बघू शकता आपली खीर किती छान दिसते आणि विशेष म्हणजे आपण ती गुळ टाकून बनवलेली आहे साखर वगैरे वापर केलेला नाही तर खूप अशी पौष्टिक खीर आपण बनवलेली आहे वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि मस्तपैकी गरमागरम कानवले जायचे मला प्रचंड आवडते हे आणि बनले पण एकदम सॉफ्ट तुम्ही बघू शकता आता थोडं हां मस्त मस्तपैकी तयार झालेले आपले चक्क लागतो आता हो तर आपण आता वरून मस्तपैकी तूट टाकूया पणकुमतून टाकायचा मस्तपैकी खाताना पण आणि हेमध्ये पण ती मऊ आणि लुसलुशीत एकदम सॉफ्ट आपले पुरणांचे कानवले तयार झाले ज्यांना दात नाही ते पण अगदी मस्तपैकी आरामात खातील इथे आपण आता कानवल्यांसाठी पुरण तयार करून घेतोय तर सगळ्यात आधी आपण इथे हरभऱ्याची दीड वाटी डाळ घेतलेली तिला स्वच्छ तीन चार पाण्यात धुवून घेते इथे आपण आता डाळ स्वच्छ तीन चार पाण्यात धुवून घेतली आहे तर इथे कुकरमध्ये आपण तीन ग्लास पाणी टाकून घेतलेले पाणी गरम झालेले आता याच्यात मी डाळ टाकून घ्यायची आपल्याला तर डाळीला उकळू द्यायचं आणि हा वरती फेस येतो ना हा काढून घ्यायचा आणि आपण शिट्टी करताना पाणी येतं त्याच्यासाठी त्याच्यात थोडंसं तेल टाकून घ्यायचं शिट्टीमधून पाणी येतं त्यासाठी आणि आता याच्या आपण चार ते पाच शिट्टी करून घेणार आहोत इथे आपण एक सपाट वाटी घेतलेली आहे गहू आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून आहे असं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आजूबाजूला आणि मिक्सरला फिरून घ्यायचं आपल्याला असं दोन तीन वेळा त्याला हलवून घ्यायचं खालीवर करून घ्यायचं आणि पुन्हा पाणी टाकून टाकून त्याला फिरून घ्यायचं तर हे बघा गहू आपल्याशी दळून झालेले आहेत आता काय करायचं आपल्याला याच्यात पाणी टाकून घ्यायचे म्हणजे ती वरची साल निघून जाते कोंडा अजून पाणी टाकूया आता हे दळलेले गहू आपल्याला दहा ते पंधरा मिनिट असे भिजू द्यायचे म्हणजे वरती कोंडा निघून येईल आणि गहूही छान भिजतील तर इथे आपण आता हरभरा डाळीची पाच ते सहा शिटी करून घेतली नंतर कुकर गार होतील आणि आता डाळ आपण काढून घेतली चाळणीमध्ये हो गाळायला पाणी याचं आता निथरू द्यायचं आहे हे बघा याची आपण आमटी बनवू शकतो छान मस्त आमटी तयार होते याची आता हे पूर्णाची डाळ आपण गार होऊ दिलेली पूर्णपणे याच्यात आपल्याला साखर टाकून घ्यायची जेवढी डाळ होती ना वाटी, वाटी आपण त्याच वाटीने बाप साखर घ्यायची तर इथे आपण ह्या वाटीचा अंदाज घेतलेला होता तर दीड वाटी आपली डाळ होती तर दीड वाटी आपण अपन साखर टाकून घेतलेली आहे सगळं मिक्स करण्याला पाणी सुटेल आता दहा पंधरा मिनिट लागतील आटवायला हे बघा साखरेमुळे पाणी सुटलेलं आहे त्याला तर वेळ लागतो त्याला आटवायला आता हे आपल्याला वरती कोंडा आलेला आहे हे पाणी काढून घेऊया हे बघा असं वरती वरती कोंडा हा निघून जातो आणि खाली बरोबर गहू राहून जातात तर इथे आपण गहू शिजवण्यासाठी पाच ग्लास पाणी घेतलेलं आहे आता त्याच्यात आपल्याला दळलेला गहू टाकून घ्यायचा आहे कारण पाणी जास्त लागतं याला गहू शिजायला आणि एक चमचा आपण तूप टाकून घेतोय म्हणजे ते ओतू येणार नाही आणि छान चिकणी खीर लागते आपली शिजून तर याच्या आपल्याला आता सहा ते सात शिट्टी करून घ्यायची आहे म्हणजे छान मऊसूद शिजायला पाहिजे तर पुरण आपलं इथे पंधरा वीस मिनिट लागले आपल्याला कोरडं झालेलं आहे हे बघा बराच वेळ लागतो त्याला आता आपण गॅस बंद करूया आणि इकडे आपण गहूही शिजायला टाकलेलं आहे इकडे आपलं पुरण तयार झालेलं आहे आता वाटून घेऊया पुरण शिजलं का नाही एकच ओळखायचं पातळ असलं तर तो, तो, तो चमचा उभा राहत नाही आणि घट्ट झाल्यावर चमचा आपला असा उभा असतो म्हणजे आपलं पुरण तयार झालेलं आहे आता आपण पुरण वाटून घेऊयात खाली एक ताट ठेवायचा वरून ही पुरणाची चाळणी आणि आता वरून टाकले की असं करून घ्यायचं त्याला आणि गरम गरम वाटल्याने काय होतं ना पटापट होतं वेळ कमी लागतो तर असं सगळा चमचा घ्यायचा त्याच्याने लवकर होतं उलटणी म्हणतो आम्ही याला बघा असं पटापट हे पुरण वाटून घेत सगळं तर पूर्ण पुरण आपलं वाटून झालेलं आहे त्याच्यात आता विलायची आणि जायफळ साखर मध्ये मी दळून घेतलेले तर आता हे पण आपल्याला पुन्हा मिक्स करून आहे त्याच्यामुळे चव खूप छान येणार आता आपण कणिक भिजून घेऊया मी दीड वाटी कणिक घेतलेली आहे त्याच्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि तेल आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आता आपण पाणी टाकून भिजून घेऊया आपण जसं पूर्णच्या पोळीसाठी भिजतो ना कणिक अगदी सेम तसंच भिजून घ्यायचं आपल्याला आपली कणिक भिजवली गेली आहे आता वरून तेल लावून घ्यायचं आपल्याला दहा ते पंधरा मिनिट तिला छान भरून सॉफ्ट होईल अशी कणिक भिजून घ्यायची आपल्याला आता याला झाकण ठेवून राहू देऊ दहा पंधरा मिनिट आपलं गहू शिजून तयार झालेले बघा किती मस्त छान सॉफ्ट शिजलेले गहू आता आपण शिर बघून घेऊया इथे आपण आता तूप टाकून घेऊया साजू तूप टाकलेलं आहे आपण त्याच्यात आपण आता हे बदाम टाकून घेतले काजू खोबऱ्याचे खीस थोडा वेळ भाजून घ्यायचे आपल्याला दोन तीन मिनिट कारण तसं पावसामुळे ना ओलसर असत आणि हे किशमिश मिडियम गॅसवर छान भाजून घ्यायचं आता हे गव्हाचं शिजवलेलं हे आपण घेऊया त्याच्यात आपण दूध टाकून घेऊया दूध एक दीड ग्लास टाकायचं आपल्याला कितपत घट्ट पात्र हवे ते बघून घ्यायचं त्याच्यात आता आपण एक मोठी वाटी आपण गुळ फोडून घेतलेला आहे आता तो टाकून घेऊया गुळाची खीर खूप चवदार लागते आपल्या शरीरासाठी हानिकारक असते आणि आपण बनवतोय घालायचं आणि याला छान म्हणजे तो वितळला पाहिजे त्याच्यात पूर्णपणे मेळ झाला पाहिजे तर आपला गुळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि आपली मस्तपैकी खीर तयार झालेली आहे ही खीर जास्त घट्ट करायची नाही कारण काय होतं ना गव्हाची खीर गार झाली की खूप घट्ट होते त्यामुळे अशी एवढीच ह्याच प्रमाणात कन्सिस्टन्सी पाहिजे त्याची हे बघा तर इथे आपली आता मस्तपैकी दोन तीन मिनिट आपण खीर उकळू देऊ आणि नंतर गॅस बंद करूया तर मस्तपैकी आपली गव्हाची पौष्टिक खीर तयार झालेली इथे तर खीर आपली छान तयार झालेली आता त्याच्यात विलायची जायफळ शेवटी टाकायचं म्हणजे त्याचा वास असतो खीरमध्ये आपली मस्त पैकी आता खेट तयार झालेली तर इथे आमटीसाठी आपण दोन कांदे बाजून घेतोय आणि अर्धी वाटी आपण खोबरं टाकणार आहोत तर इथे आपण आमटी बनवण्यासाठी अर्धी वाटी खोबरं घेतलेले दोन कांदे नंतर लसूण आलं आणि कोथिंबीर हे सगळं आपल्याला आता वाटण करून घ्यायचंय हे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे आता आपण आमटीला फोडणी देऊया तर सगळ्यात आधी आपण तेल टाकून घेऊया त्याला आपण तीन चार चमचा टाकून आहे तर सगळ्यात आधी इथे आपण चार चमचा हा मसाला घेतलेला आहे ते टाकून घेऊया नंतर त्याचं थोडस पाणी टाकायचं मसाला टाकलेला आता नंतर त्याच्यात हे कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं ते टाकून घेऊया छान मिक्स करून घ्यायचं आणि याला तेल सुटेपर्यंत घालत राहायचं दोन तीन मिनिट ते चार पाच मिनिट मसाला छान फ्राय होऊन द्यायचा आधी तर इथे आपलं मस्तपैकी छान मसाला फ्राय झालेला आहे तर याच्यामध्ये आपण आता हरभरा डाळ शिजवली होती ना त्याचं पाणी निघालेलं आहे ते टाकून घेऊया याच्यामुळे आंबडी खूप टेस्टी लागते तर ते अंदाजाने टाकायचं जास्त घट्ट वगैरे होत असेल तर नाही टाकायचं किंवा आखामी टाकायचं आता त्याचे साधं पाणी टाकून घ्यायचं आपल्याला आणि अंदाज बघायचा घट्ट पातळ आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि याला मस्त बेगी छान आता उकळली जायची तर आपली मस्त बेगी छान आमटी उकळून तयार झालेली आता गॅस बंद करूया एरवी आपण कायम कांदा खूपच वाटण करून आमटी बनवतो ना तर त्याला एवढी टेस्ट नसते पण आपण इथे हरभरा दळा शिजून जे पाणी टाकलं आहे ना याच्यात तर त्याच्यामुळे खूप चव भन्नाट लागते याची तर तुम्ही मस्तपैकी भातावर किंवा भाकरी गरम गरम भजे असं मस्तपैकी चोरून खाऊ शकतात एकदम छान मस्त आमटी लागते ही पण नागपंचमीला भात करत नाही त्यामुळे नुसतं फक्त आमटी आणि गव्हाची खीर आणि कानोरीच खायचे असतात तर कनिक बघा तुम्ही एकदम सॉफ्ट झालेली कणिक तर आता छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याला कनिक लावून घ्यायची आणि लाटून घ्यायचा छोट्या छोट्या आपल्याला लाटून घ्यायचे तर लाटून झाल्यानंतर कानवलं कसं भरायचं तुम्हाला दाखवते मी अर्ध्या साईडला आपल्याला पुरण भरायचे म्हणजे कानवलं कसं तयार करायचं अगदी सोप्या पद्धतीने तयार होते है। तर लाटल्यानंतर असं छान मस्त एक साईडने भरून घ्यायचं आणि वरून पुन्हा दाबून घ्यायचं हे तर इथे आपलं अक्षर कानोलं तयार झालेलं आहे तुम्ही बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने हे तयार होतात आणि वरून आपल्याला तेल लावून आहे म्हणजे आपण त्यांना वाफवणार आहोत ना चिपकणार पण नाही आणि शिवाय ते झाल्यानंतर खूप छान मस्त चमकतात वाफवल्यानंतर हे बघा आता असे ला। मी बाकीचे बनवून घेते तरी आपण यांना स्टीमरमध्ये वापरून घेणार आहोत तर ही चाळणी घेतलेली आहे याला तेल लावून घेतलेलं आहे म्हणजे चिपकणार नाही आणि इथे मी दोन तयार करून घेतले त्यांना इथे ठेवून घ्यायचे तर इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे याच्यात आपल्याला हे चाळणी ठेवून घ्यायची पाणी गरम झालेलं आहे तर याच्यात ठेवून घ्यायचं आणि द्यायचं आणि आठ ते दहा मिनिट तरी याला फुल गॅसवर होऊ द्यायचं तर दहा मिनिट आपण होऊ दिलं गॅसवर नंतर गॅस बंद केला बघू शकता आपले मस्तपैकी तुम्हीचे कानवले तयार झालेले अजिबात चिपकत वगैरे नाही आणि दिसायलाही खूप छान दिसतात हे बघा बघा माझ्या ताईंनं आणि मैत्रिणींना आपले किती सुंदर कानोले तयार झालेले आहेत कानोले काढून आपण आता लगेच दुसरे तीन कानोले ठेऊन दिलेले आहेत आता हे खोले जातील आपले तर बघा आपले गव्हाची खीर किती घट्ट झालेली आहे कारण जसा जसा वेळ होतो ना तो ती घट्ट होत जाते गार झाल्यावर तर तिला जास्त बनवताना घट्ट बनवायची नाही दूध पाणी वगैरे अगदी अंदाजाने करायचं तर आता आपण ता ताट सर्व करूया तर येत्या नागपंचमीला तुम्ही नक्की बनवून बघा कारण तांदळाचं काहीच खात नाही आपण तांदळाची खीर वगैरे भात वगैरे काही खात नाही त्या दिवशी काही कापत पण नाही तर खानदेशात अशा परंपरा चालू आहेत तर आपण इथेच पाळायच्या तर आता आपण इथे आमटी सह करून घेऊया काही कापत वगैरे नाही म्हणजे भाज्या पण नाही बनवतायत तर आमटी बनवायची ही नंतर मस्तपैकी गव्हाची खीर गव्हा आणि पुरणाची कानोले हे बघा आपलं ताट मस्त सर्व करून झालंय आणि वरून तूप टाकायचं तर माझ्या सासरी आणि माहेरी सेम असेच गव्हाची खीर आणि कानोले बनवले जातात तर मैत्रिणींनो ताईंन तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आवडली असेल तर लाईक करा कमेंट करून सांगा कशी वाटली खीर आणि कानोले अगदी सॉफ्ट बनतात ते तुम्ही बघू शकता हे बघा सॉफ्ट असतात ना हे आणि मस्तपैकी तूप टाकून खायचे यांना तर आपण मस्तपैकी आता खीरची टेस्ट घेऊया आणि कानोल्याची पण बघू शकता आपला कानोला किती छान आहे एकदम भरनाट चव लागते खीरची चव खूप छान लागते आणि आपलं कान्होलं अगदी सॉफ्ट झालेलं आहे तुम्ही बघू शकता तर माझ्या मैत्रिणींनो आणि ताईंनो तुम्हाला गावाची खीर आणि पूर्णाची कान्हल्याची हो रेसिपी आवडली असेल लाईक करा शेअर करा जास्तीत जास्त आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली आणि आमटी आपण मस्त छान बनवलेली आहे तर ज्यांनी सबस्क्राइब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा शेजारी बेलायकनला प्रेस करा म्हणजे माझ्या येणाऱ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ